आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांचा वृक्ष लागवडीच्या संकल्पनाची श्री राम मंदिर परिसरातून सुरुवात. आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये मिळालेल्या छप्पन हजार आठशे अकरा मताधिक्याच्या विजयाच्या आधारावर इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ क्षेत्रासह परिसरात वृक्ष लागवडीचा संकल्प केला होता. या संकल्पांच्या अनुषंगाने श्री राम मंदिर शिवाजीनगर कोरोची येथील परिसरात वृक्ष लागवडीची सुरुवात केली. या मोहिमेचा उद्देश पर्यावरणाचं रक्षण आणि भविष्यातील पिढीसाठी शुद्ध व निरोगी वातावरण निर्माण करणे आहे. आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या नेतृत्वाखाली या वृक्ष लागवड मोहिमेत स्थानिक नागरिक, समाजसेवक, विद्यार्थ्यांसह विविध संघटनांचे प्रतिनिधींनी सहभाग घेत घेतला. आमदार डॉक्टर राहुल आवाडे वृक्ष लागवडीच्या सुरुवातीला या उपक्रमाचे महत्त्व स्पष्ट करत पर्यावरण संरक्षणाचे आवाहन केले आणि सर्वांना या मोहिमेत सक्रिय सहभाग घेण्याचे सांगितले. वृक्षारोपणाच्या माध्यमातून इचलकरंजीच्या पर्यावरण परिस्थितीला सुधारण्याचा आणि भविष्यात हिरवाईच्या वाढीला चालना देण्याचा संदेश दिला. यावेळी सरपंच डॉक्टर संतोष भोरे, ग्रामपंचायत सदस्य शीतल पाटील, संजय शहापुरे, भाजपा शहराध्यक्ष सचिन पवळे, रमेश पाटील, माजी सरपंच सुहास पाटील, संजय खारकांडे, संतोष वाघेला, अभिनंदन पाटील, दीपक तेली, नितीन चौगुले, विकी माने, तृणाल कुंभार, रवींद्र चव्हाण, सनी ओऊळकर, बाळासाहेब सांगावे, बाळासाहेब माने, विनायक बचाटे, विजय चव्हाण, इक्बाल बागवान, अभिजित शिंदे, सूर्यकांत शिंदे यांच्यासह ग्रामस्थ, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहत रहा N fifty one news.
नमस्कार सर्वांना, नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दोन हजार चोवीस संपून आता आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस या पहिल्या दिवशीमध्ये मी या परिसराचा इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचा आमदार निवडून आलो आणि जेवढ्या मतांना निवडून आलो छप्पन हजार आठशे अकरा एवढे मताचं लीड जे होतं त्या लीड एवढी झाडं मी इचलकरंजी आणि परिसरामध्ये लावायचा संकल्प त्या ठिकाणी केलेला. आणि आज नवीन वर्षाची सुरुवात प्रभू रामचंद्र यांच्या मंदिराच्या आवारामध्ये ही झाडं लावायचा आज संकल्प आम्ही सुरुवात करतोय. आता हळूहळू इचलकरंजी आणि परिसरामध्ये ही झाडं वाढवायची आणि आम्ही लावतानाच अतिशय चांगल्या क्वालिटीची मोठी झाडं लावायचा आम्ही संकल्प केला आहे. येण्या येण्या आता येत्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं हिरवगार इचलकरंजी, ग्रीन इचलकरंजी करायचा संकल्प इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ, मग तारदाळ, खोतवाडी, चंदूर, कबनूर, कोरोची ही सर्व गावं, त्याच्याने आजूबाजूचा परिसर तो सगळा चांगल्या पद्धतीनं स- चांगलं एन्व्हायरमेंटल फ्रेंडली आपलं इचलकरंजी असावं ही संकल्पना ह्या आमच्या उपक्रमामध्ये आहे. आपण पण ह्या योजनेमध्ये आणि या संकल्पनेमध्ये, या ड्राईव्हमध्ये आपण सगळ्यांनी सहप सह सहभागी व्हावं. आणि याच्यामध्ये आमचं मिनिमम आहे छप्पन हजार आठशे अकरा हे मिनिमम आहे, त्याच्यापेक्षा जास्त त्या ठिकाणी लावणार असतील तर एन जी ओज असू दे, सामाजिक संस्था असू दे, तरुण मंडळ असू देत, महिला मंडळ असू दे, त्यानंतर असणाऱ्या बचत गट असू देत, ग्रामपंचायत विविध संस्था असू देत, त्यांनी पुढं यावं. झाडं द्यायला आम्ही तयार आहोत, तुम्हाला खत पाणी सगळं द्यायला त्या ठिकाणी तयार आहोत. आपल्याकडे जागा उपलब्ध असाल असली तर त्या ठिकाणी आम्ही झाडं देतो, तुम्ही तुमच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी झाडं लावून घ्या आणि आपला पूर्ण देश हिरवा घ्यायला पाहिजे. कारण की क्लायमेट चेंजसारखे आता नवीन विषय आमच्या आपल्यासमोर येत आहेत, त्याच्यावरती मात करायचा हा एकमेव पर्याय आपल्याला झाडं लावणं, झाडं टिकवणं त्या ठिकाणी आहे. मी सगळ्यांचं मी मनापासून परत एकदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.